विधानसभेमध्ये सुद्धा हेच पवार साहेब जो लोकांचा आत्मा आहे तो महायुतीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. रणनीती असू शकते की अजितदादांना वेगळं लढवावं, तर त्यांचे आमदार ते होऊन देणार नाहीत, तर दोघांना कमीत कमी सीट कशा देता येईल आणि भाजपचे 200 सीट कशा लढवता येईल याचा विचार नक्कीच करतील. त्या कार्यक्रमामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या 4000 मुला-मुलींना सायकल वाटपाचा कार्यक्रम आपण ठेवला होता. तसंच खासदारांचा सत्कार सुद्धा, त्याच्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे असतील, धैर्यशील मोहिते भाऊ असतील, निलेश भाऊ लंके असतील, यांचाही सत्कार आपण ठेवला होता. आणि मग त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सत्कारही झाला, काही भूमिपूजन झाली, काही लोकार्पण सोहळा झाला. अशा पद्धतीने हा कार्यक्रम मिरजगाव शहरामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने झाला, याचा आनंद.
महाराष्ट्र राजकारणामध्ये बीजेपीतून जाणीवपूर्वक शरद पवार टार्गेट केलं जातं, म्हणजे तो आरक्षणाचा प्रश्न असो किंवा इतर प्रश्न असो, याचं कारण काय असेल?
त्याचं मुख्य कारण एकच आहे की शरद पवार साहेब आत्मा आहेत असं मोदी साहेबांनी सांगितलं होतं आणि ते काही प्रमाणात खरं अशा अर्थाने की लोकांचा खरा अर्थाने आत्मा हे पवार साहेब आहेत. कारण का पवार साहेब मनापासून लोकांच्या हितासाठी झटत आलेत, काम करत आलेले आहेत. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर मोदी साहेबांच्या अनेक सभा झाल्या, मोठी ताकद लावली, पैशाचा खर्च या महाराष्ट्रामध्ये महायुतीने महाविकास आघाडीच्या विरोधात तिथं केला, तरी लोक हे स्वाभिमानी आहेत आणि लोकांनी खऱ्या अर्थाने बीजेपीला एक वेगळं उत्तर हे लोकशाहीच्या माध्यमातून तिथं दिलं. आणि आता भाजप घाबरले, भाजप हे आदरणीय पवार साहेबांना घाबरलेलं आहे आणि येत्या विधानसभेमध्ये सुद्धा हेच पवार साहेब जो लोकांचा आत्मा आहे तो महायुतीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि कुठेतरी यांचा जो अहंकार आहे तो जमिनीवर आणून महाविकास आघाडी सरकार नक्कीच या महाराष्ट्रामध्ये पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते हे आणल्याशिवाय राहणार.
येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीमध्ये आलबेल दिसते. एकीकडं RSSचं मुखपत्र जे आहे त्यामध्ये अजितदादांवर आरोप केले जातात की त्यांच्यामुळे लोकसभा हरली, तर दुसरीकडं शिवसेनेचे जे काही नेते आमदार आहेत ते देखील नाराज आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या काळात अजित पवार जे आहेत तर ते स्वतंत्र निवडणूक लढू शकतील?
हे बघा, भाजपची रणनीती असू शकते की अजितदादांना वेगळं लढवावं, तर त्यांचे आमदार ते होऊन देणार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये RSS असेल, नाहीतर काही भाजपचे कार्यकर्ते असतील, नेते मुद्दामून अजितदादांवर कुठेतरी बोलतायत, जेणेकरून एक वातावरण असं निर्माण होईल की अजितदादांचा जो पक्ष आहे तो सीट मागत असताना कितीही सीट मागितले तरी कमीत कमी सीट आपल्याला कसे देता येईल याचा विचार भाजप कुठेतरी करत असेल. ते सीट 20 असू शकतात, 30 असू शकतात, हे सांगता येणार नाही. पण भाजप एकतर अजितदादा या पक्षाला वेगळं लढवण्याचा प्रयत्न करतील, शिंदे गटाला वेगळं लढवण्याचा प्रयत्न करतील, पण ते जमलं नाही तर दोघांना कमीत कमी सीट कशा देता येईल आणि भाजपचे 200 सीट कशा लढवता येईल याचा विचार नक्कीच करतील.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी किंवा इतर पक्षांनी आपल्या भूमिका स्पष्ट केलेली नाही आणि कालची भाषा उद्धव ठाकरेंची पाहता महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायची आहे असा आरोप राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल केला.
नाही, राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे महायुतीमध्ये नेते आहेत, मंत्री आहेत. महायुतीचा आज सरकार आहे. भ्रष्टाचार सर्वच नेते या महायुतीमध्ये करताना, या महाराष्ट्र सरकारमध्ये करताना आपण सर्वजण बघू शकतो. 50,000 कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार झालेला आहे. मी पुराव्यासकट तिथं मीडियासमोर असेल ना अधिवेशनामध्ये तिथं मांडलेला आहे. मग आता पैसा खाताना तुम्हाला बरं विरोधी पक्ष दिसत नाही, सामान्य लोक दिसत नाही. आणि आता तुमची सत्ता जर असेल तर निर्णय तुम्हाला घ्यायचा तर तुम्ही निर्णय तिथं घ्या. जेव्हा 2013-14ला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं, ते टिकणारी होतं, पण त्याच्या विरोधात कोर्टात कोण गेलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता सदावर्ते गेला. आता सदावर्तेंना जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं हे तू कोर्टात जाऊ नको तर ते गेले नसते, पण नाही, त्यांनी नाही सांगितलं, ते हाणून पाडलं. परत मग 10% आरक्षण जेव्हा आता महायुतीच्या सरकारने मराठा समाजाला दिलं तेव्हा आदरणीय पवार साहेब सुद्धा त्या चर्चेसाठी आले आणि आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आपली आहे, पण ते कोर्टात टिकणारं मिळावं. आणि हे आरक्षण महायुतीला दिलं आणि कोर्टात कोण गेलं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात? सदावर्ते गेले. सदावर्ते कोणाचा कार्यकर्ता? देवेंद्र फडणवीस साहेब. आता ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण का अडकलेलं आहे कोर्टात? तर त्याचं मुख्य कारण बीजेपीचा एक कार्यकर्ता कोर्टात गेला. आता हे कोण सांगते? मी नाही सांगत, भुजबळ साहेब सांगतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर मराठा समाजाला खेळवलं जात असेल, ओबीसी समाजाला खेळवलं जात असेल फक्त महाराष्ट्रामध्ये सत्ता परत आणण्यासाठी, तर हे जे काही युवांच्या भवितव्यावर खेळणारे नेते आहेत ना, त्या सत्तेत त्यांनी निर्णय तिथं घ्यावा. पण आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की मराठा समाज असेल त्यांना तिथं आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि त्याच्याच बरोबर धनगर समाज व इतरही जे सर्व लिंगायत समाज आणि इतर समाज आहे त्या सगळ्यांना कोर्टात टिकणारं आरक्षण हे दिलं पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल हे कुठे लोकांना स्पष्टपणे या सत्तेत असणाऱ्या लोकांनी सांगितलं तर पाहिजे.
दादा, आज प्रकाश
भुजबळांची मागच्या काही काळातली वक्तव्य पाहता आजही ते अजित पवारच्या कार्यक्रमाला गेलेले नाहीत. जे काही तुम्ही बोलला होतात त्यांच्या अजित पवार गटातले काही आमदार आमच्या सरकारमध्ये आहेत, तसं काय आहे का?
नाही, आता त्या बाबतीत निर्णय काय घ्यायचा, कारण का जेव्हा अनेक आमदार हे आदरणीय पवार साहेब आमच्या सर्व नेत्यांच्या संपर्कात जेव्हा यायला लागले तेव्हा तिथं असणारे निष्ठावंत जे सर्व पदाधिकारी त्यांच्या सगळ्यांची सगळ्यांचं मत आलं की देत असताना काही नवीन चेहऱ्यांना सुद्धा आपण संधी द्यावी आणि आदरणीय पवारसाहेब नेहमी नेहमी नवीन चेहऱ्यांना संधी देत आलेले आहेत. त्यामुळे काही आमदारांना जे पलीकडे गेले ते इकडे येतील, त्यांना संधी दिली जाईल, पण बहुतांश ठिकाणी नवीन चेहरे दिले जातील. आणि नक्कीच काही मोठे नेते सुद्धा, आमचे नेते असतील नाहीतर शिवसेनेचे जे सर्व नेते असतील त्यांच्या संपर्कात असतीलच, पण त्या बाबतीत काय निर्णय घेतला जाईल हे शेवटी निर्णय घेणारे मोठे नेते असतात, आमच्यासारखे कार्यकर्ते नाही.
प्रकाश आंबेडकरांनी आज एक स्टेटमेंट केलंय की अमोल मिटकरी असो किंवा जितेंद्र आव्हाड अशा लोकांच्या गाड्या न फोडता शरद पवार साहेब असो किंवा उद्धव ठाकरे असो यांच्या गाड्या फोडा.
आता हे बघा, प्रकाश आंबेडकर साहेब मोठे नेते आहेत, त्यांचं जे नाव आहे खूप मोठं आहे, कारण का त्यांच्या आधीच्या पिढीने केलेलं कार्य हे खूप मोठं आहे आणि खूप मौल्यवान आहे. त्याबद्दल त्यांच्याबद्दल आमचा नक्कीच आदर आहे. पण लोकसभा, विधानसभा याच्या आधीच्या जर आपण बघितल्या, त्याच्यामध्ये त्यांचा जो पक्ष आहे तो जिथं कुठं उभा राहिला आहे, त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी जी मतं खाल्ली ती भाजपची कधीच मतं खाल्ली नाही, ती भाजपच्या विरोधातल्या सर्व पक्षाची मतं खाल्लेली आहेत. आता संविधान वाचवावं यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि सगळ्यांना जग जाहीर आहे की भाजप संविधानाच्या विरोधात आहे.